आज एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघाच्या हद्दीत असलेला हे एस एस टी पथक आहे, स्थिर सर्वेक्षण पथक क्रमांक बारा. या पर या पथकांद्वारे प्रत्येक वाहनाची आम्ही तपासणी करतो रँडमली. तर या तपासणी दरम्यान आम्हाला M H zero four K U अकरा शून्य पाच ही टाटा योद्धा प्रकारची गाडी आम्ही पकडली होती. त्या गाडी ती गाडी आहे हिताची कॅश मॅनेजमेंट सर्व्हिसेस यांची. त्या गाडीमध्ये प्राथमिक चौकशी केली असता जवळजवळ पाच करोड पंचावन्न लाखाची रोकड आतमध्ये असल्याचं दिसलं. त्याप्रमाणे आम्ही त्यांच्याकडे त्या संबंधित कॅशच्या बाबतीमध्ये डॉक्युमेंट्स आणि कागदपत्र मागितले असता त्यांनी समाधानकारक कुठल्याही प्रकारची आम्हाला पहिल्यांदा डॉक्युमेंट दिलेली नाही आहेत आणि त्याचे आम्ही त्यांनी काही क्यू आर कोड दिले होते, ते क्यू आर कोड तपासले तरी सुद्धा ते काही मॅच होत नाहीयेत या अमाऊंटची.
तीस वरती पंचवीस आणि खाली तीस, किती झाले टोटल? पंचावन्न गुणिले पाच लाख किती झाले? एक कोटी. म्हणजे दोन बसतात, दोन तर एक हा एक तर एक तर.
त्यामुळे याबाबतीत ही रक्कम ही दहा लाखाच्या वरती असल्यामुळे संबंधित आयकर विभागाकडे आम्ही त्याची संपर्क साधलेला आहे आणि आयकर अधिकारी हे थोड्याच वेळात पोहोचत आहेत आणि या संबंधीची सर्व पुढील चौकशी जी आहे ती आयकर विभागाकडे आम्ही ट्रान्सफर करत आहोत. त्यामुळे याची चौकशी चालू आहे.